शहरात ईद उल फित्र अर्थात रमजान ईद मोठ्या हर्ष व उत्साहात आनंदाचा वातावरण संपन्न. हिंदू मुस्लिम बांधवांनी दिल्या एकमेकांना ईदच्या शुभेच्छा, घडले एकीचे दर्शन. आमदार आशुतोष काळे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे, सहकारी कारखान्याचे विद्यमान चेअरमन विवेक भैया कोल्हे, कोपरगाव शहर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, कोपरगाव नगरपालिका प्रशासक सुहास जगताप, स्वच्छता दूत सुशांत घोडके, कोपरगाव शहरातील सर्व हिंदू मुस्लिम कार्यकर्ते, सर्वच माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, सामाजिक कार्यकर्ते, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी या सर्वांनी कोपरगाव शहरातील दोन्ही ईदगाह मैदानात जाऊन मुस्लिम बांधवांना मनापूर्वक शुभेच्छा दिल्या. सर्वांनी शुभेच्छाबरोबर प्रार्थना केली की आपल्या शहरांमध्ये शांतता नांदावी, स्नेह वाढावा व एकोपा टिकावा.
السلام وإليك السلام، وحينا ربنا بالسلام وأدخلنا دار السلام. تبارك ربنا وتعالى يا ذا الجلال والإكرام. ربنا ظلمنا أنفسنا وإن لم تغفر لنا وترحمنا لنكونن من الخاسرين. ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار. ربنا لا تزغ قلوبنا بعد إذ هديتنا وهب لنا من لدنك رحمة إنك أنت الوهاب. ربنا هب لنا من أزواجنا وذرياتنا قرة أعين واجعلنا للمتقين.
सभी कोपरगांव शहर के मुस्लिम भाइयों को, न सिर्फ मुस्लिम भाइयों को लेकिन सभी कोपरगांव शहर वासियों को मैं कोपरगांव शहर पुलिस स्टेशन की तरफ से सबको ईद मुबारक देता हूँ और पूरे शहर में अमन और शांति का माहौल बना रहे, इसलिए दुआ करने की गुजारिश करता हूँ।
आज रमजान ईद के पावन अवसर पर उपस्थित सभी भाइयों, आज रमजान के पावन अवसर पर नगर पालिका की तरफ से सभी शहरवासियों को मैं हार्दिक शुभकामनाएं देता हूँ और शहर में अमन और शांति बरकरार रहे, ऐसी दुआ करता हूँ. धन्यवाद.
मुस्लिम बांधवांनी एका प्रकारे अल्लाची इबादत या ठिकाणी केलेली आहे. निश्चितपणाने एका महिन्यामध्ये विचारांची, आचारांची, शरीराची, सगळ्यांची शुद्धीकरण या निमित्ताने होती. ईश्वर भक्तीमध्ये या निमित्ताने पूर्ण महिनाभर सर्व तल्लीन असतात आणि आज त्याची सांगता, त्या रोजाची सांगता आज या रमजान ईद निमित्ताने होते आहे.
मी खऱ्या अर्थाने सगळ्याच मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो. गेल्या चाळीस पन्नास वर्षात स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या माध्यमातून, बिपिनदादांच्या माध्यमातून, आमदार ताईंच्या माध्यमातून आपण रमजान ईद ही अतिशय उत्साहात मुस्लिम बांधवांबरोबर साजरे करत असतो. त्यामध्ये मग इफ्तार पार्टी असेल, शिरकुर्मा पार्टी असेल, या माध्यमातून एक सामाजिक एकोपा ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपण या सगळ्या गोष्टी करत असतो आणि त्याच पद्धतीने याही वर्षी आपण हा उत्साहात सण साजरा केलेला आहे. मी व्यक्तिशः कोल्हे परिवाराच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्व इच्छा या निमित्ताने पूर्ण होतील असे परमेश्वरांनी प्रार्थना करतो. येणारा काळ सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा, आरोग्यदायी जावो आणि विशेषतः शांततापूर्व जावो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.